शहादा येथे विविध शासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आज 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध शासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. शहादा उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी ध्वज फडकवला, तर नगरपालिका येथे CO Dinesh scenario यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शहरवासियांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत हजेरी लावली. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने शहादा उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी व तहसीलदार दीपक गिरासे यांनी तालुकावासियांना शुभेच्छा दिल्या.
आज 15 ऑगस्ट शहादा शहर आणि शहादा तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा आपण आपल्या देशासाठी तयार राहू आणि नवीन विकासाचं पर्व अनुभवू. धन्यवाद.
MDTV न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा.